पुण्यातील रास्तापेठ एज्युकेशनच्या वतीने देण्यात येणारा गुरुवर्य आबासाहेब अत्रे पुरस्कार ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ न म जोशी आणि खगोलशास्त्र अभ्यासक हेमंत मोने यांना प्रदान करण्यात आला.
पुण्यातील रास्तापेठ एज्युकेशनच्या वतीनं देण्यात येणारा गुरुवर्य आबासाहेब अत्रे पुरस्कार सोहळा संस्थेच्या आवारात मोठ्या उत्साहात पार पडला. गानयोगिनी शास्त्रीय गायक डॉक्टर प्रभा अत्रे यांनी आपल्या आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न होत असतो. शिक्षण, साहित्य, संशोधन या क्षेत्रात उत्तुंग यश मिळवणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. यावर्षीचे पुरस्काराचे चौथे वर्ष असून गुरुवर्य आबासाहेब अत्रे पुरस्कार ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ न म जोशी तर खगोलशास्त्र अभ्यासक हेमंत मोने यांना इंदिरा आबाई अत्रे पुरस्कार गानयोगिनी प्रभा अत्रे यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आलं. सन्मानचिन्ह, रोख पाच हजार रुपये असे या पुरस्काराचे स्वरूप होते. हल्लीच्या काळात संस्था उभारणे सोपे असते. वाम मार्गाने पैसा कमवून शिक्षण संस्था उभ्या करायच्या आणि पालकांकडून लाखो रुपये हे शिक्षणाच्या नावाखाली काढायचे अशी पद्धत सध्या सुरू आहे. पण गुरुवर्य आबासाहेब अत्रे यांनी त्या काळात तरुणांना चांगले शिक्षण मिळावे अशा शुद्ध हेतूने ही संस्था उभी केली. कोणताही हेतू त्यांनी यामध्ये ठेवला नाही. अशा व्यक्तींच्या नावाचा मला पुरस्कार मिळाला याचा मला अभिमान असल्याचं न म जोशी यांनी यावेळी सांगितलं.
विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्याकडून पुन्हा पैसे काढतो आणि दहा थैल्या निर्माण करतो. आबासाहेबांचं तसं नव्हतं, किंबहुना त्या काळातल्या बऱ्याच शिक्षण संस्थांचं तसंही नव्हतं. आणि म्हणून फार कष्टपूर्वक या लोकांना या संस्था उभ्या कराव्या लागल्या. मी या शाळेला खूप जुन्या काळापासून पाहतोय आणि आज या रंगमंचावर इथं उभा असताना मी प्रथमच पहिल्यांदा या रंगमंच झाल्यानंतर आलेलो आहे, तर मला अतिशय आनंद वाटतो की जे पूर्वी मी रूप पाहिलं त्याचं हे सुंदर रूपडं पाहतानाही मला अत्यंत आनंद होतो. या शाळेचं फार मजा आली. आता थोडा माझा माझ्या संस्कृतमध्ये एक वचन आहे, साहित्य संगीत कला विहीन साक्षात पशु पुच्छ विशालहीन. ज्याला साहित्य, संगीत आणि कला यांची काही माहिती नाही तो जरी माणूस असला तरी तो पुच्छविहीन पशु आहे. असं का म्हटलंय संस्कृत भाष्यकारांनी? तर जीवन म्हणजे काही प्राण्यांच्या प्रमाणे भोगवादी जीवन नाही आपलं.